विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर आज आहे तेरा मार्च आणि आजच्या दिवसापर्यंत महत्त्वाचं प्रसिद्धीपत्रक आलं आहे. हे परिपत्रक आहे जलसंपदा विभागातर्फे. तर बघूयात, जलसंपदा विभागाच्या गट प राजपत्रित व गट क पदभरतीचे विभागनिहाय सामान्य निकाल जलसंपदा विभागाच्या वेबसाईटवर प्रसारित करण्यात आले आहेत. जलसंपदा विभागांतर्गत सात परिमंडळातील विविध पदांकरिता स्वतंत्र निवड याद्या तयार करण्यात येऊन येत असून एकूण निवड यादींची संख्या विचारात घेता त्यांची व्याप्ती मोठी आहे. त्यानुसार टी सी एस कंपनीकडून समांतर व सामाजिक आरक्षणानुसार निवड याद्या तयार करण्याची कार्यवाही चालू असून सदर कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर विभागामार्फत तपासणी करून तात्काळ निवड याद्या वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात येतील. तर आता बघूयात, त्यांनी खूप सारे विद्यार्थी निकालाबद्दल विचारत होते, त्याकरिता हे प्रसिद्धीपत्रक विद्यार्थी मित्रांनो आलं आहे. तर लक्षात घ्या, अशीच एक्झामचे अपडेट्स आपणाला वेळोवेळी पाहिजे असेल तर आपण काय करायचं आहे, आपलं जे यूट्यूब चॅनल आहे त्याला सबस्क्राईब करा, तसेच DnyanVandana Educator जे टेलिग्राम चॅनल आहे त्याला देखील जॉईन करून घ्या. त्यावर मी हे जे अपडेट येतात ते वेळोवेळी विद्यार्थी मित्रांनो त्या ठिकाणी टाकत असतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.